जय शिवराय मंडळी. तर आज आपण पाहणार आहोत सह्याद्रीमधील अजून एक किल्ला म्हणजेच किल्ले तळगड. किल्ले तळगड हा रायगड जिल्ह्यातील तळा या तालुक्यामध्ये येतो. या गडाचे पायथ्याचे गाव तळा असे आहे. किल्ले तळगड हा चढाईसाठी सोपा आहे. गडावर जाण्यासाठी आपल्याला अर्धा तास पुरेसा आहे. गडाचा आकार जास्त मोठा नसून मध्यम आकाराचा आहे. हा दक्षिणोत्तर असा पसरलेला किल्ला आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाकडून हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी सिद्दीने तळगडाला वेढा घातला होता, पण अफजल खानाच्या पराभवाची बातमी मिळाल्यानंतर सिद्दीने हा वेढा उठवला. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी जे बारा किल्ले स्वतःकडे ठेवले होते त्यामध्ये तळगड हा एक किल्ला होता. यावरून आपल्याला या किल्ल्याचे महत्त्व समजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला सिद्दीकडे गेला. इसवी सन सतराशे पस्तीसमध्ये पहिल्या बाजीराव पेशव्यांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये सामील केला. पंधरा मिनिटं चालल्यानंतर आपल्याला गडावरच्या गडावरील दोन तोफा पाहायला मिळतात. एक तोफ गाड्यावर ठेवलेली आहे तर दुसरी तोफ जमिनीवर आहे. या तोफेचं तोंड तळागड तळा या गावाकडे केलेलं आहे. ही आहे पहिली तोफ आणि तुम्ही इकडं बघू शकता ही आहे दुसरी तोफ जी जमिनीवर ठेवलेली आहे. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला गडाचा एक बुरुज पाहायला मिळतो. अजून पुढे गेल्यानंतर आपल्याला गडावरील प्रवेशद्वार पाहायला मिळतं. या ग गडाच्या प्रवेशद्वाराचं नाव हनुमान महाद्वार असे आहे. प्रवेशद्वार सध्या पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. प्रवेशद्वाराच्या शेजारीच आपल्याला हनुमानाचं कातळ कोरीव शिल्प पाहायला मिळतं. पावसामुळे महाद्वाराच्या शेजारीच लहान मोठे धबधबे वाहताना पाहायला मिळतात. तर हा आहे गडावरील हनुमान महाद्वार. हनुमानाच्या मूर्तीच्या शेजारीच आपल्याला शरभाचे कातळ कोरीव शिल्प पाहायला मिळते आणि शेजारीच हनुमानाची कातळ कोरीव मूर्ती.
महाद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला शेजारीच एक मोठं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तर हे आहे गडावरील पाण्याचं टाकं, जे की महाद्वाराच्या बाजूलाच आहे. तळगड हा किल्ला तसा लहान आहे, त्यामुळे त्याचा घेरा पण लहान आहे. हा तळ हा गड दक्षिणोत्तर पसरलेला आहे. या किल्ल्याची तटबंदी आजही शाबूत आहे. महादरवाजातून पुढे गेल्यानंतर आपल्याला इथं काहीशा पायऱ्या पाहायला मिळतात. आणि या पायऱ्यावरून जातानाच आपल्याला इथं अजून एक लहान अशी तोफ पाहायला मिळते. ही गडावरील आहे तिसरी तोफ आहे. तोफ पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर गडावरील ही तटबंदी तुम्ही पाहू शकता, आजही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. तिथून पुढे गेल्यानंतर आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोचतो. इथून गडाच्या माथ्यावर आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक मंदिर पाहायला मिळतं आणि मंदिराच्या समोरच आपल्याला दुमजली बुरुज पाहायला मिळतो. त्या काळी हा बुरुज दोन मजली होता. तर तुम्ही इकडं पाहू शकता, या बुरुजामध्ये अनेक ठिकाणी खिडक्या केलेल्या आहेत, त्यामुळे येणाऱ्या शत्रूवर नजर ठेवता येईल. या खिडकीमधून आपल्याला पायथ्याचं गाव तळा शहर पाहायला मिळतं. तर तुम्ही बघू शकता इकडं हे धुक्यामध्ये हरवलेलं तळा शहर. हा अजून एक व्हिडिओ चालू केला आणि बुरुजावर जाण्यासाठी निघालो. बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला इथूनच तटबंदीमधून जावं लागतं. या ठिक ठिकाणी पायऱ्या केलेल्या आहेत, त्या पाहू शकता खाली तुम्ही पायऱ्या. इथून आपल्याला गडाचा बराचसा परिसर पाहायला मिळतोय. तर हा आहे गडावरील परिसर आणि खाली असलेलं तळा शहर. पावसामुळे धुकं खूप होतं, काही स्पष्ट दिसत नव्हतं. दुमजली बुरुजाच्या समोर आल्यानंतर आपल्याला इथं दोन तीन पाण्याच्या टाकी पाहायला मिळतात.
आणि तुम्ही इकडं पाहू शकता गडावरील एका लाईनमध्ये असलेली सात पाण्याचे टाके. अशी एका लाईनमध्येच पाण्याची सात टाकी आहेत. सात पाण्याच्या टाक्यांच्या शेजारीच आपल्याला प्राचीन शिवमंदिर पाहायला मिळते. तर आहे प्राचीन शिवमंदिर. शिवमंदिरामध्ये आपल्याला एक शिवलिंग व शिवलिंगच्या मागे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक फोटो फ्रेम पाहायला मिळते. आणि इथं वरती मंदिरावर वरती आपल्याला एक गोमुख पाहायला मिळतंय. हे बघा दगडी गोमुख. त्या काळी हे भव्य असं शिवमंदिर होतं. हर हर शिवमंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर पुढे आपल्याला गडावरच्या किल्लेदाराचा वाडा पाहायला मिळतो. सध्या या वाड्याची पडझड पडझड झालेली आहे. फक्त आपल्याला चार भिंती पाहायला मिळतात. हा आहे गडावरील किल्लेदाराचा वाडा. किल्लेदाराचा वाडा पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे गडाच्या शेवटच्या टोकाकडे निघालो, ज्याचं नाव आहे राजमाची टकमक टोक. हे आहे गडावरील शेवटचं टोक. राजमाची टकमक टोकाकडे जाताना आपल्याला असं भक्कम आणि आत्ताही सुस्थितीत असणारी तटबंदी पाहायला मिळते. काही काही ठिकाणी प तटबंदीला भगदाड पडलेले आहेत आणि खालच्या बाजूला बघा किती खोल दरी आहे. तर आहे तळगडावरील राजमाची टकमक टोक. इथं आपल्याला गडावरचा एक माहिती फलक दिसतो. गडावर कुठल्या ठिकाणी काय आहे ते पाहायला मिळतं. या तटबंदीमध्ये खालच्या बाजूला आपल्याला प्राचीन शौचकूप पाहायला मिळतं. त्या काळी लोक शौचालयाचा वापर करत होते, ते तटबंदीमध्ये असलेले शौचकूप. आणि हे आहे गडावर खांबी टाके. इथे तुम्ही पाहू शकता खांब असल्यामुळे याचं नाव खांबी टाके असे पडले आहे. गडावर आपल्याला तीन चार बुरुज पाहायला मिळतात, त्यापैकी हा एक आहे. आणि गडावरच्या अजून तीन तोफा, गडावर एकूण सहा तोफा आपल्याला पाहायला मिळतात. या लहान लहान तोफा आहेत त्या गडाच्या माथ्यावर ठेवलेल्या आहेत.
गड पूर्ण फिरून झाला व येता येता महादरवाजामधील एक व्हिडिओ बनवला. तर गडावर आपल्याला राजमाची टकमक टोक, किल्लेदाराचा वाडा, सात पाण्याची टाकी, शिवमंदिर तसेच दुमजली बुरुज पाहायला मिळतं. गडावर जाण्यासाठी अर्धा तास पुरेसा आहे. गडावर चढताना आपल्याला वाटेमध्ये तोफा पाहायला मिळतात. किल्ले तळगड हा पुण्यापासून एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर दूर तळा या ठिकाणी आहे, जो रायगड जिल्ह्यामध्ये येतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी भेटू पुन्हा एकदा एका नवीन किल्ल्यावर, नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.